सकाळ झाल्याच्या नंतरची गोष्ट ही सगळी. स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे. चला तर मग आतरून उचलून ठेवूया. Good morning everyone. सकाळी फ्रेश न होता आणि उपाशी पोटी पाणी प्यायलेलं कधी आणलं आणि पिऊन टाकतो. लॅट्रिन व्हायला 5 मिनिटाचा वेळ लागतो, तोपर्यंत जॉलाईनचं वर्कआउट पण होते. परतल्यानंतर मस्तपैकी थंड पाण्याने मस्तपैकी तोंड धुवायचं. ते धुवून झाल्याच्या नंतर साफ करून घेऊया चांगल्या प्रकारे. वाकडे तिकडे केस सेंटरमध्ये लावूया. घरात अरे भाई, बॉडी बनानी है तो जिम जाओ, ग्राउंड पे जाओ.
हमको सिखा रिया है.
फटाफट कपडे बदलून घेऊया, निघूया ग्राउंडला. मला जाणं बी सोपं नव्हतं, कंपाऊंड येऊन जायचं होतं. मी ऑब्झर्वेशन करणार आहे. एखादं माझं पार्टनर जर मला सोबत जर कोणी भेटलं तर मला वर्कआउट करायला आसान होईल आणि मज्जा पण येईल. ओरिजिनल आहे का रे? ए योगेश्वरी कॅम्पसमधून वापस परतल्यानंतर गार पाण्यानं मस्त आंघोळ करून घेऊया. कपडे घालून घेतो आता पटापट पटापट. बाकीचं सोडा राव, आपलं भाऊ कसं दिसायले ते सांगा. हिरो दिसायले ना एकदम ओके, जमलं मग. जेव्हा फ्रीज उघडतो तेव्हा फक्त पाणी घेतो मधून. एका दिवसाला 5-6 लिटर पाणी किरायानं अगर भाड्यानं नाही तर विकत आणा, पण पाणी प्या. दिवसाची सुरुवात आजोबाला नारळ फोडून करावी. त्याचबरोबर इडली सांबर चटणीसोबत नाश्ता उरकून घेऊ. नाश्ता एकदम मस्त झाला होता, त्यामुळे एक्स्ट्रा नाश्ता केला. आज उरकून बाहेर पडलं होतं, कारण की आज ड्रायव्हिंग लायसन ट्रायल आहे, त्यासाठी तुम्ही बेस्ट ऑफ लक म्हणू शकता. परत आलो होतो तेव्हा रिडिंगमध्ये लाईट नव्हती. 45 मिनिटातच घाम झाला होता. पुन्हा एकदा आंघोळ झाल्यासारखी झाली होती. जेव्हा गरमीच्या बाहेर आलो होतो तेव्हा पाणी पडण्याची शक्यता होती आणि गार वातावरण झालं होतं. शनिवार असल्यामुळे आम्ही निघालो शनी मंदिरात. मी आणि माझे मित्र एकत्र आले होते आणि आम्ही निघालो होतो.
तेरी महिमा कोई न जाने हे शनिदेव, तेरे न्याय को ना पहचाने हे शनिदेव. श्रद्धा भक्ति से भजु नित नाम, श्रद्धा भक्ति से भजु नित नाम, शत शत कोटि प्रणाम.
दर्शन एकदम आरामदायी झाला. आता निघाला.
शत शत कोटि प्रणाम.
10 वाजून गेलेले आहेत. आता जाता जाता एक व्ह्यू आमच्या शहर. Good night.